गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार. आमच्या नाईक परिवाराने यावर्षी भगवद्गीतेचे सार कलियुगी आधार हा देखावा सादर केला आहे.
विषय भगवद्गीतेचा असल्याने आमचे बाप्पा रथात विराजमान झालेले आहेत.
या कलियुगात घरातील व बाहेरील जबाबदाऱ्या पेलताना मनुष्य त्रस्त झाला आहे. निराश, स्वार्थी, एकलकोंडा, ताणतणावांनी खचून गेलेला आहे. यावर गीता काय उपाय सांगते बरं?
योग्य लौकिक ज्ञान प्राप्त केले पाहिजे. आपल्याला आवश्यक असणारे चांगले कौशल्य शिकवणारे AI पर्यंतचे अद्ययावत ज्ञान, तांत्रिक ज्ञान, कृषीविषयक तंत्रज्ञान, आर्थिक आध्यात्मिक ज्ञान शाळा, कॉलेज, गुरुकुल यातून घेतले पाहिजे.
जीवनातील मुख्य अडथळा म्हणजे दुर्गुण, वाईट सवयी आणि व्यसन.
ह्यापासून विवेकाने दूर राहता आले पाहिजे. चांगले वाईट ओळखता आले पाहिजे.
आपल्या वाटेला आलेले कर्म हेच आपले कर्तव्य आहे असे समजून कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता कर्म केले पाहिजे.
जसे की या वृद्ध मनुष्य जसे वृक्षारोपण करतो आहे, त्याला माहिती आहे की त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही.
आपले काम चांगले, समाज उपयोगी, पूर्ण श्रद्धा भक्तीने केल्यास आपोआप अंतर्शांती, समाधान व यश प्राप्त होते.
आपल्याला जे कर्म करायचे आहे ते आपण पूर्ण मन लावून, पूर्ण ताकदीनिशी ईश्वर सेवा समजून केले पाहिजे.
गोरगरीब, आजारी, अपंग, वृद्ध, आई वडील यांची सेवा हीच आजची सामाजिक गरज आहे.
जन्म, जरा, व्याधी, मृत्यू या चक्रातून मुक्तीसाठी सर्वांचे चांगले हो ही प्रार्थना, सत्संग व भक्ती हा मार्ग गीतेत सोपा करून सांगितला आहे.
सात्विक गुण वाढवण्यासाठी योग्य आहार, विहार, नियमित व्यायाम व ध्यान हा आचरणात आणल्या पाहिजे.
हा संसाररूपी भवसागर तरून जाण्यासाठी गीतारूपी नौका तसेच श्रीकृष्णावर सर्व भार सोपवावा, म्हणजे लौकिक व पारलौकिक आनंद व शांतीची व समाधानाची प्राप्ती होते.
ग्रंथ हेच आमचे गुरु, भगवद्गीतेचा अभ्यास करू,
त्यातील शिकवणीचे पालन करू, प्राप्तीचा मार्ग धरू.
मोक्ष प्राप्तीचा मार्ग धरू.